हम सबकी रहनुमाई करें.
जय महाराष्ट्र. आपण बघूयात कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय अ, बुद्धिबळ स्पर्धा आज हुसेन कासम दानेकरी अँग्लो उ- उर्दू हायस्कूल कराड या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या स्पर्धेचा
चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्षाखालील
उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
मुलींच्या बुद्धिबळ स्पर्धा आज या ठिकाणी एच के डी स्कूलमध्ये संपन्न होत आहे. या विद्यालयाचे मुख्याध्यापक, या संस्थेचे ट्रस्टी संचालक आमचे मित्र सन्माननीय महेंद्र भोसले सर, महिला प्रतिनिधी Rainak madam, Palekar sir, Digvijay Patil, Sachin Chavan, Shinde sir, Umesh Nalawade sir, Bandkar sir आणि तुम्ही सर्व क्रीडा शिक्षक, क्रीडा प्रतिनिधी आणि विद्यार्थी बंधू भगिनीनो, ज्यांनी उत्तम सूत्रसंचालन केलं, प्रास्ताविक केलं ते आमचे सर. या ठिकाणी या स्पर्धा शासकीय नियमाप्रमाणे होत आहेत. पहिल्यांदा सर्व खेळाडूंना मी कराड तालुका शारीरिक शिक्षक संघटनेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या स्पर्धा नियमानं होतील. तुम्हाला काही अडचणी असतील तर पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. शासकीय नियमाप्रमाणे आपली ऑनलाईन प्रवेशिका असणं गरजेचं आहे. एखाद्या खेळाडूची नसेल आणि नंबर आला तर तो नंबर दिला जाणार नाही, याची संबंधित खेळाडू आणि त्या संबंधित क्रीडा शिक्षकांनी याची नोंद घ्यावी. जीवनामध्ये खेळत असताना काही खेळ हे आउटडोअरला असतात आणि काही इनडोअरला असतात, आताच सूत्रसंचालकांनी सांगितलं. पण खेळ खेळत असताना जो जीवनामध्ये यशस्वी होतो त्याला क्रीडांगणावरती अगोदर यशस्वी झाला तर तो जीवनाच्या रणांगणावरती यशस्वी होत असतो. आणि आपल्या कराड तालुक्याला एक यशस्वी परंपरा आहे. एकोणीसशे बावन्न साली ऑलिम्पिकचं पहिलं पदक खाशाबा जाधवांनी या देशाला मिळवून दिलं. त्यामुळं कराड तालुका सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवरती आहे. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खेळाल, खेळाडू वृत्तीने खेळाल, जिल्ह्याला जाल, विभागाला जाल, राज्याला जाल. आपल्या तालुक्याला जास्तीत जास्त पारितोषिक राज्यापर्यंत देश पातळीवरती मिळावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि वेळेअभावी मी माझं छोटस या ठिकाणी भाषण संपवतो. तत्पूर्वी या यशवंतराव चव्हाणांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीमध्ये कृष्णा कोयनेचा संगम जसा आहे तसा आज एक दुग्ध शर्करा योग आहे सर, की परवा ध्यानचंद यांच्या जन्मदिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन होता आणि त्याच दिवशी तुमच्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक, आमचे मित्र, आमचे सहकारी जुबेर बोरगावकर सर यांना तो पुरस्कार या ठिकाणी कराडला प्राप्त झाला. त्याबद्दल त्यांचं आमच्या संघटनेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आहे आणि त्याही स्पर्धा तुमच्या विद्यालयामध्ये होत आहेत. आता हा संगम आहे, दुहेरी संगम. मी आमचे विभागीय उपाध्यक्ष सन्माननीय भोसले सर यांना विनंती करतो, सर्व प्रतिनिधींना विनंती करतो, ट्रस्टींना विनंती आहे की जुबेर सरांचा या ठिकाणी सन्मान करावा.
सर या.
मान अभिमान फाउंडेशन, कालीचरण फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आलेला राष्ट्रीय ध्यानचंद क्रीडा पुरस्कार आणि या क्रीडा पुरस्कारामध्ये जुबेर सरांना हा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याबद्दल कराड तालुका शालेय शिक्षक संघ संघटनेकडून त्यांचा सन्मान होतो या ठिकाणी.
खेळाडूंना आणि विद्यार्थ्यांना सूचना आहे, जुबेर सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
मंडगर सर पुढे. सर्व क्रीडा शिक्षक संघटना कराड तालुका यांच्यातर्फे सन्माननीय अ, जुबेर सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. कालीचरण फाउंडेशन, मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्यातर्फे दोन हजार चोवीसचा क्रीडारत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.